इकडे red snapper तांब कडाक कडक पीस. मित्रांनो खडप पालो आहेत, खडप पालो. आणि टायगरचा टायगर म्हणजे जिताडा आहे बघा, खडप पालो आहे. त्याचं काय तो? हा बोधी. बघा बघा बघा, कडक. नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो रात्रीचे वाजले ते म्हणजे 1 आणि मी आणि आदू माझा भाऊ चाललो आहे ते म्हणजे उत्तम काकाच्या वाहण्यावर. आता एक अर्ध्या तासान पोचू. आमच्या गावापासून एक 2 किलोमीटर असेल. इकडे आंबा रिव्हरला आपल्या काकाने vana लावलेला आहे. आता त्या वाण्यावर आपण जाणार आहोत. तर बघूया काय मच्छी आपल्याला भेटते. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर माझ्यासोबत वाण्यावर. आता डायरेक्ट वाण्यावर गेल्यानंतरच भेटू. चला,
हे आपला आहे.
नांगर आहे आपला.
हे भगवान वेल्डिंग मारला वाटतं.
नाही पलीकडाचा.
असं काय म्हणून भगवान वेल्डिंग मारला.
तुझा पुरं.
तर फायनली मित्रांनो आता आपण बोटीत आलेलो आहे. हे बघा, आणि समुद्राच्या मधीतच म्हणजे आपल्या आंबा रिव्हर त्याच्या मधीतच आलेलं आहे. आणि काकांचा, उत्तम काकांचा vana हे बघा. आणि बोटीत आमचा स्टे आहे आज.
वाना नाही, होडी आहे. वाना तिकडे आहे.
vana तिकडं आहे पण आपला तुमचाच vana ना शेवटी. हां. <laughs> तर चला आता थोडं थांबू कारण पाणी जास्त आहे.
तू पवल टाकले
त्याच्यानंतर आपण बघायला जाऊ वाण्यात काय आहे ते.
टाकले हा दगड पुढं
टाकताना उभारताना नको होत असं
इथेच पुरलास रे, दगड टाकलास.
दिसतंय जरा.
पाणी पाणी कमी रे पाणी.
हे पोंदच आहे समजा.
बरंच.
तर मित्रांनो फायनली आपला वाहनाचा पाणी सुकलेला आहे. हा बघा, तर मच्छी दिसत आहे थोडीशी, थोडीफार आहे. तर इकडे उत्तम काका गेलेला आहे वरती वाहनाचा खालची खरूक काढायला. तर आता आपण पण उतरणार आहोत खाली. तर बघूया आता मच्छी वाहनाला किती आहे. मच्छी असणार वाहनाला 100%. अजून असेल काय?
100% मी आलो म्हणजे भेटणारच.
इकडं बघून बोल. <laughs> शब्द कोणाचे तरी आठवले असे. <laughs> चालेल, चला आता खाली उतरतो आणि नंतर मग दाखवतो मच्छी तुम्हाला.
यो आता केणीचा फुगला आहे असा आरोप फुगायचा
वाडा आहे, वाडा आहे.
हा, एक त्याला तिकडं.
जो केन हे काहीतरी आवाज येते, आवाज आला काहीतरी आहे.
पैसे म्हणून हाकत नाही मरत.
एवढं वाद झालं.
त्या मॅचीना मी 9 बॉलवरती भांडलो तर
चिंबोडीने खाला आहे ते म्हणजे बोयटाला. केण काय हा कसला बोईट खालाय पण. हो चालला गेला तो बोय चिंबोडा.
कुठं गेला?
ए बोईट बोईट खाली दे, खाली दे.
इथं?
नाही नाही तिकडं.
तो गेला.
मोठा
आणि केंड बघा,
चिंबोडा बोल गेला पण.
मच्छर टायटेड आहे. मित्रांनो आलेलो आहे ते म्हणजे खाली. इकडं आदू नाकवे आहे, तो सोबत राहणार आहे आमच्या. आणि इकडं उत्तम काकांनी केले सुरुवात मच्छी पकडायला. हे बघा बोईट आहे.
असं पुढं चल तू.
100%. तर किती वाजता उभारलेलं?
मी 10 वाजता.
10 वाजता. काय वाटते मच्छी कमी आहे की जास्त आहे?
कमी वाटतंय रे पाण्यामुळं.
पाणी कमी भरला मित्रांनो, त्यामुळे मच्छी थोडी कमी दिसते. तरी बघूया आता, थोडं पाणी आहे इकडे, त्याच्यात असण्याची शक्यता आहे काहीतरी. तरी बघू, दाखवू.
वाईट टाका शिक्का.
आज बोलटांचं काम जास्त आहे, तरी कमीच आहे काका सांगतोय. बघा मित्रांनो, आणि तिकडे काहीतरी आवाज आलाय, काहीतरी आहे म्हणजे असं वाटतंय. बघू आता आपण तिकडे गेल्यावर. असं चालवत चालवत जाऊ.
कोलबी असेल का दादा? कोलबी असेल
हा केंडच दिसते नुसता. हा केंडला जाऊ दे. हे बघ कसला आहे.
त्याला घे फिश टँक मध्ये टाकायला.
हां
हे चिंबडी घे,
कुठं
चिंबडी घे.
वाचला मी काय धरीत नाही.
घे एका दोन भेटू दे.
तू काय खातेस?
खातच नाही ते मी नेईन.
आहे? चावलं चिंबोडे आहे. तर मग काय इकडनं आलाय वरचा वरचा बघत बघत. वाना आहे मोठा आणि चिखल पण भरपूर आहे.
आणि इकडे चिखल दाखव आपला.
आणि हा इकडं नाकव्या.
आपल्याला दाखव पाहिजे.
हां आज काय हर्षल आला नाही सोबत, त्यामुळे मला शूट करावं लागते. नाही तर आपण पण वेटाळली असती मच्छी.
तीन चार पायांचं ठसको उकडलं टाकलेला खावाचा.
तिथे खरंच नाही ते
त्याने काय केलं माहिती आहे, मी तार आणली सीख कार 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 घेतलं सगळे.
<laughs>
पाणी येऊ दे कमी होऊ
काय दिसत नाही ते काम इकडे.
इकडं आहे हो का बारकी बोट आहे,
सावकाश घेऊन होता.
एवढा विचार नाही करीत.
विचार केला करत यायचं माती वरती घेऊन होता.
एवढी पुरलं आहे म्हणजे विचार करायला पाहिजे. मेहनत किती केली आहे त्यासाठी. हे बघ केंड कसला आहे बघ.
कुठे फुगला असेल तो.
हे बघ हां फुगला आहे तो केंड. चिंबोडे आहे इकडे.
तुला काय चमकतंय का
नाही दुसरा काय बारीक मच्छी आहे बघा मित्रांनो, म्हणजे बराच मोठा आहे. केंड बघा केंड. त्याचा काय आहे तो?
गोदीर
हे घे कुत्री घे.
हा गोदीर. हा बघा कसला आहे बघा,
खातेस?
हे बघ, हे बघ. मग हे बघ कोळंबी.
कडक कडक गोदीर. नवीन वेगवेगळी मच्छी बघायला भेटते
मी घेऊ त्याला मग.
घे
मित्रांनो. इकडे बघू शकता पूर्ण दगड आहे, करपा आहेत आणि त्याच्यात पाय कापायची खूप भीती आहे, त्यासाठी सर्व हालू करायला लागते.
अरे
आणि बघा ती ही जी खरू आहे ना खालची, ती पुरायला पण तिथे खूप मेहनत लागते. आणि इकडं आहे ते म्हणजे रायगडचा टायगर, समोरच बघू शकता. याच्यात कोलंबी आहे.
आला उठवीन बारकाचा.
मस्त टिपट टिपट चाललेत मावर. कोलंबी बघा, डोळे चमकतात कोलंबीचे.
चिमणं नाही काही.
चिन्ह येत असेल मस्त.
कसं काय असायला पाहिजे. बघू शकता ते म्हणजे रायगडचे टायगर दोन जिताडी कसले आहेत बघा मित्रांनो. त्यासाठी ज्यासाठी आपण आलेलो या वाण्यावर. हे बघा तिकडे पुढे एक आहे कडाक कडक पीस.
मी बघ कोलब्या तिकडे. तीन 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 कोलब्या होते.
हा वरणा हे टाकू ना बाहेर.
टाक जा.
एक तो लहान गावात होतं.
तो टाप कुठं बघितला आपण? इथं बघितलं का आता?
कुठला
मग अशी
इकडं चरबा, चरबाच आहे ना, चरबा.
चालतं ना.
tiger prawns. श्री कोलंबी बघा इकडे पडले. तर समोर बघू शकता, भोवता बघू शकता. हे बघा
ते तामण आहे काय
कुठं नाही बोलटच आहेत बघा किती आहेत, एक एक ठिकाणी किती आहेत बघा.
हे बरं.
आणि इकडं टायटेड ज्या गोष्टीसाठी आपण आलेलो ती म्हणजे जिताडा
इथे
दोन, आणि इकडे एक red snapper ताम, कडक पीस, कडक पीस.
अक्षय अक्षय
बारीक आहेत ना आता,
इकडे जवळ ये वड घेऊन वरची नाही होता.
वरती उडते. मी असताना नाही औदुंबर आलेला नाही.
कडक. आता काय दोन जिताडी, एक red snapper ताम आणि दोन barramundi. ही बघा कडक साईज. पोहित
काय काय
इकडं पण पुन्हा बोलटा इतक्याला टोपला भरायला पाहिजे होता, अर्धे हे पण नाही, गिनी पण नाही भरले. बघा एवढी मेहनत करून किती कमी मच्छी भेटले. इकडे अजून एक red snapper, हे बघा छोटे, इकडं वरण वडा वडा आहे मित्रांनो. बघा
मोठा
जाऊ चल, हा बघ ते काय इथं लागून नका वडा कडक आहेत.
बोर्ड
मेहनत बघा मित्रांनो, एवढ्या चिखलात चांगल्या साईजचा पिलसा आहे.
आणि पम्मांना वरती पण नाही
अजून एक वडा चांगल्या साईजचा.
भेटणार. रंजा रेडर झाला.
इकडे एक मोरी चिंबोडी आहे, इकडे चिंबोडी.
अरे तिथे
हां धरू कशी काय बघा. हा चांगला वडा आहे, वडा आहे, वडा.
किती
2-4 हजार रुपये भेटतात.
किती दिवसांनी धरायला लागते बस
एक उदान आहार कर.
2-4 हजार काय
ना? एका उदाहरणात किती बस धरतस?
5.
एका उदाहरणात 5 आणि 2 उदाहरणात 10, म्हणजे महिन्यात ना 10 दिवस. पण कधी मावरा असतंय नसतंय ते काय नशिबाचा खेळ आहे. हे बघा आजच बघा एवढी 250 पस मारली पण काहीच नाही मच्छी, एक टोपलाभर पण मच्छी नाही भेटली. एवढी मेहनत शेवटी फुकट जाते, 4-4 फेऱ्या मारायला लागतात वाहण्यासाठी. तर मित्रांनो मेहनत पण आहे, त्याशिवाय काही नाही. हे बघा समोर मच्छी, इकडे समोर मच्छी दिसते, बघूया काय आहे ते. काका तर येते, काका तिथं आहे, आपण पुढं चाललो आहे पण तिथं मध्येच मच्छी नाही.
हाय हाय दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत खडक पडलो.
मित्रांनो खडप पालू आहेत, खडप पालू आणि रायगडचा टायगर म्हणजे जिताडा आहे.
आहे काय
हा बघा मस्त खडप पालू आहे, जिताडा आहे आणि मस्त बोयट आहेत. हे बघा दोन आहेत ना खडप पालू आणि सोबत वडा पण आहे. काटा लागला तर लय भयंकर, म्हणजे पूर्ण vana आठवल.
आला काय दाखव
काय नाही दाखवलं नाही, बाहेरला बाहेरच घेत आहे.
तिकडे बाहेर दाखव ते नको.
रायगडचा बादशाह माणूस जिताडा.
हा मस्त. आईच्या भोसड्या मच्छरचे
हे हा खडप्पाला दादा मोठा भेटलेला काय याच्या असा, याच्यापेक्षा
भेटले.
तो खायला एक नंबर लागतो. हा बघा दोन आहेत. वारा वाडा काटा लागला तर काढ काल काम 25 दिवस फुकाट. जिताडा याच्यात घेतात ना
आता हा याच्यात
गेले त्यानंतर झाला काय
इथंच आहे मग, तिकडे काय नाही. खड्या
खडप्पाला आपण माग असतं नाही चारबा. अरे अरे उडू नका उडू नका उडू नका, थोप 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 थोप. एकतर भेटला कमी. हां यो बाबा असली माल आहे, त्याच्यासाठीच आपण आलेलो. तेवढी काय जिताडी भेटली नाही, 3 जिताडी भेटली आपल्याला.
ते तू टाक किती उद्या खुली. हा गोदरी पण लावा असते, गोदरीत ना नवीन आहे हा अशी आकाश मंगे.
हां अक्काचा घेते धुवाचं काम चालू, नंतर आपण दाखवू किती मच्छी भेटली ते. आपण या साईडला आहोत. मारा इथं
हा
तर आपल्याला वाण्याला
एवढीच मच्छी
हे बघा कमी भेटली मच्छी, म्हणजे काहीच नाही. या वाण्याला तर जवळपास 2 ते 3 टोपले भेटायला पाहिजे होती. आणि इकडे चांगल्या साईजचे जिताडी, म्हणजे बऱ्यापैकी चांगली पण नाही एवढी बोलू शकत. हे तांब, हे खडप पालं, जे ब्रँड ब्रँड भेटले ते बाजूला काढले आणि तुम्हाला दाखवतोय. आणि इकडे टोपलाभर मच्छी, एक टोपला म्हणजे काहीच नाही. तर काय वाटतंय आज मच्छी कमी भेटली तर काय वाटतंय? काय दिवस असा नेहमी नेहमी नसतं,
असं रोज कधीच नसतं, एखाद दिवस असतो, 2 दिवस नसतं.
म्हणजे एक 10 दिवसात ना आपल्या किती दिवस असे फुकट जातात?
4 दिवस फुकट, 5 दिवस मिळतात.
म्हणजे 4 दिवस फुकट आणि 5 दिवस मिळतात. मेहनत मित्रांनो भरपूर आहे, मेहनत मित्रांनो भरपूर आहे. ही मच्छी दिसते समोर, तुम्ही बार्गेनिंग करता पण यासाठी खूप मेहनत. आता बघा का किती वाजता आले आहात तुम्ही?
रात्री 9:30.
9:30 वाजता आलेले आहेत. आता वाजलेत म्हणजे किती वाजले? काहीतरी 4, 4:30च वाजले. म्हणजे पूर्ण रात्र पूर्ण पाण्यात ते घालवली. तर मित्रांनो काकाच्या मेहनतीसाठी नक्की कमेंट्स करा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओ.
हां चला, बाय बाय.